नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
EVM hack करतो असे सांगत पैसे मागणाऱ्या इसमाला पोलिसांनी केले अटक. मी इलेक्शन मॅनेजमेंट करतो, मला तुमचे काम द्या, 2.5 कोटी रुपयात EVM देखील हॅक करतो, असा फोन विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना एका तरुणाने केला. यासाठी त्यांनी दानवे यांच्याकडे 2.5 कोटी रुपयांची मागणी देखील केली आहे. मात्र शंका आल्याने दानवे यांनी लागलीच पोलिसांना संपर्क केला. पोलिसांनी सापळा रचून त्या तरुणाला आज दुपारी 4 वाजता शहरातील मुख्य बस स्थानकासमोरील एका हॉटेलमधून ताब्यात घेतलंय. याबाबत प्राथमिक माहिती अशी की अहमदनगर जिल्ह्यातील मारुती ढाकणे हा तरुण लष्करी जवान आहे. सध्या तो सुट्टीवर आलाय. मागील 5-6 महिन्यांपासून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना ढाकणे यांनी सातत्याने फोन करून मी इलेक्शन मॅनेजमेंट करतो, मला काम द्या अशी गळ घातली. दानवे यांनी नेमके कोणते काम करतो असे विचारले असता 2.5 कोटी रुपये द्या, मी EVM machine hack करून देतो असे ढाकणे यांना सांगितले. शंका आल्याने दानवे यांनी पोलिसात याची माहिती दिली. त्यानंतर हा नेमका प्रकार उघडकीस आणण्यासाठी त्याला पैसे घेण्यास शहरात बोलावले. मुख्य बस स्थानकासमोरील एका हॉटेलमध्ये येताच पोलिसांनी सापळा रचून ढाकणे यास 1 लाख रुपये घेताना रंगेहात पकडले. हा तरुण लष्करात जवान असून पोलीस पुढील तपास करीत आहे. याविषयी अधिक माहिती पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी दिली आहे.
हा भामटा चोर आहे. ॲक्च्युली तो आर्मीमध्ये जवान आहे, जम्मू काश्मीरला पोस्टेड आहे. त्याच्यावर खूप कर्ज झालं होतं, म्हणून भामटीगिरी करण्यासाठी त्यानं थापा बनाव केलेला आहे आणि EVM hack करू शकतो वगैरे या प्रिटेक्सखाली पैसे मागितले त्याने. प्रत्यक्षात त्याला कुठलंही नॉलेज नाही, तो BA झालेला आहे आणि फक्त त्याच्यावर खूप कर्ज झालेलं आहे. ते पैसे कुठून तरी मिळवावे म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्याने हे प्रयत्न केलेला आहे.
कोणाकडे पैसे मागितले होते त्यावेळेस?
त्याने विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांकडे पैसे मागितले होते आणि त्यांच्या भावानी आपल्याकडे तक्रार दिली होती की त्यांना देखील शंका होतीच की हा भामटा कोणीतरी आहे आणि म्हणून त्यांनी तक्रार केली. त्यांच्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा देखील दाखल केला आहे.
काय आरोपीचं नाव वगैरे काय?
आरोपीचं नाव मारुती ढाकणे असं आहे, नगर जिल्ह्याचा राहणार आहे.
किती पैसे?
1 लाख रुपये त्याने आता स्वीकारले होते. तो 2-2.5 कोटी मागत होता, 1 लाख रुपये स्वीकारले होते.
तर अजून काय, अजून दुसरीकडे कुठं आज गेला असं काही कळलं का?
नाही, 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 कुठेच नाही.